Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज दिनांक एक सप्टेंबर रोजी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान या पत्रकार परिषदेत ते कोणत्या वक्तव्यावर बोलणार आहेत ते पाहायचं आपल्याला.
बाळासाहेब भांबळे, माजी नगर उपाध्यक्ष जिंतूर. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मतदार यादीतील न- नावाबद्दल तक्रार देण्यात आली होती. हे तक्रार तीन लोकांनी दिली होती. संबंधित हे तीन लोक हे बी जे पीचे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामध्ये तक्रारमध्ये पहिला गोविंद दायमा हे त्याची पहिली तक्रारीचा अर्ज आहे पहिला. दुसरा अर्ज आहे प्रसाद काटे, तिसरा अर्ज आहे संतोष देशमुख. आपण बघितलं की सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना कोणत्याही एका समाजावर कधी अन्याय नाही झाला पाहिजे, पण या- ह्या तिघांनी जाणून बुजून त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना सांगून अल्पसंख्याक समाजावर अन्याय करण्याचं काम केले आहे. डॉक्टर बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानामार्फत मतदानाचा अधिकार दिला आहे. हा मतदानाचा अधिकार गरीब असो का श्रीमंत असो या कोणी वंचित राहिलं नाही पाहिजे. पण यानं अशी एक गोष्ट अ, तक्रार केली आणि कट कारस्थान केलं, जेणेकरून हा मतदार हा ह्या नाव नोंदणीपासून, मतदान करण्यापासून वंचित राहायला पाहिजे. माझं एवढंच प्रशासनाला म्हणणं आहे की आपण त्याची जी तक्रार घेतली, त्या तक्रारीमध्ये तक्रार घेत असताना त्या मतदार यादीमध्ये त्या अ, जेव्हा यादी त्याने नावं दिले, त्या नावासोबत सात नंबरचा फॉर्म जोडलेला नाही. तसेच यांचे नाव दोन ठिकाणी आहे असे प्रूफसुद्धा त्यांनी जोडलेला नाही. समजा संबंधित बाळासाहेब गोपाळराव भांबळे यांचा यादी क्रमांक एकशे छप्पन आहे, तर पंज यादी अनुक्रमांक एकशे छप्पन आहे आणि भाग क्रमांक या यादी भाग क्रमांक पंच्याण्णव आहे. तर हेच नाव त्या त- जेव्हा ती तहसीलदारांना नोटीस काढली, त्याच्यामध्ये सुद्धा दुसरीकडे जिथं नाव आहे त्याचा भाग क्रमांक आणि अनुक्रमांक देणं कर्तव्य होतं. पण या यांची अ, तह- तहसील प्रशासनानं याची शहानिशा न करता डायरेक्ट मतदारांना नोटीस दिल्या. याच्यामधून एकच सिद्ध होते की दोन नावं असले ते बिलकुल तुम्ही त्याच्यामध्ये एकच नाव ठेवा, याच्याबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन नाही. पण काही सिंगल माणसाचं एका एका माणसाचं एका ठिकाणी नाव आहे, ते पण त्यांना कमी करण्याचं कट कारस्थान याने चालू केले. दुसरा मुद्दा असा आहे, आताच मार्केट कमिटीचे सभापती याने सांगितलं की खूप वर्षानुवर्ष जे त्यांची राजकीय कारकीर्द, त्यांच्या बंधूची कारकीर्द ही मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी उभा राहतो. हे असं असताना मग मुस्लिम समाजालाच त्यांच्या कार्यकर्त्यांना टार्गेट का केलं? माझा हा पहिला एक प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की मुस्लिम समाज आपण आताच बघितलं झाल्या लोकसभेमध्ये की मुस्लिम समाजानं त्यांची ताकद दाखवून दिली की ब- स- आदरणीय संजय बंडू जाधव यांना निवडून आणण्यामध्ये मुस्लिम समाजाचा सिंहाचा वाटा आहे.
महा तसेच आपण बघितलं की आदरणीय विजयराव भांबळे साहेब भांबळे कुटुंबावर नेहमी सुद्धा मुस्लिम समाजानं खूप भरून प्रेम केलेलं आहे. मागील विजयराव भांबळे साहेब आमदार असताना निवडणुकीच्या वेळेस सुद्धा हर वेळेस प्रत्येक इलेक्शनला मुस्लिम समाजाचं खूप आम्हाला पाठिंबा राहिलेला आहे. त्यामुळं आपण बरेच मुस्लिम समाजाचे लोक त्यांना नोटीस दिल्यानंतर हे आमच्याकडे आले. आल्यानंतर आम्ही आमचे सगळं सह सहकारी आमचे नगरसेवक इस्माईल भाई इस्माईल भाई असतील, शाहिद बेग मिर्झा असतील, शोएब भाई असतील, दमीर भाई असतील, आमचे शहराध्यक्ष शौकत लाला असतील, सगळेजण आम्ही ते आमच्याकडे तक्रार घेऊन आले की विनाकारण आम्ही आमचे रोजचे दिनचर्याचे कामं सोडून मोलमजुरी करणारे लोक असतील, वयस्कर लोक असतील, यांना विनाकारण नोटीस देण्यात आल्या. मग यांना घेऊन आम्ही तहसीलदाराकडे गेलो. त्यानं पण ऑब्जेक्शनची तारीख ठेवली होती तीस तीस तारखेला. त्यानं पण एक हजार एकशे अडुसष्ट लोकांना नोटीस दिल्या होत्या. त्यापैकी बरेच लोक आमच्याकडे आले असताना आम्ही तहसीलमध्ये गेलो. तहसीलदारांना आम्ही हा प्रश्न विचारला की बाबा हे विनाकारण असं का बरं तुम्ही त्याची शहानिशा केली नाही, बाबा कोणते त्याने प्रूफ जोडे, सगळ्यांना एवढ्या नोटीस देण्याचं कारण काय? तेव्हा त्याने आक्षेप अर्ज घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं की या लोकांना आमच्याकडे तक्रारी केल्या. मग आम्ही त्यांना एकच सांगितलं, बाबा आमचं दोघांचे नाव असतं तर तुम्ही बिंदास एका ठिकाणी जर दोन माणसाचं नाव असेल तर ते बिंदास तुम्ही एकच नाव ठेवा, पण विनाकारण एक जण नाव असेल आणि विशिष्ट एका समाजाला तुम्ही टार्गेट करत असाल ते चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज आदरणीय विजयराव भांबळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एका सुद्धा मुस्लिम समाजाच्या मतदारावर अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि ते जर तहसील प्रशासनानं हे जर प्रकरण लक्ष देऊन सिरियसने नाही घेतलं तर आम्ही यासाठी रस्त्यावर सुद्धा उतरू. पण मी मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याक समाजाला एवढंच सांगू इच्छितो की तुमच्यासोबत आम्ही आहोत. एक पण आपलं नाव मतदान यादीमधून कमी होणार नाही, तुम्हाला मतदानापासून आम्ही वंचित राहू देणार नाहीत, एवढं मी सांगून थांबतो.
त्याचं काय झालं?
दाखल केली. आता त्याचं एफ आर आजपर्यंत पोलीसवाले म्हणजे आम्ही शहानिशा करून एफ आर दाखल करतो म्हणजे, आणि जर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर एफ आर नाही दाखल केला तर आम्ही कोर्टामार्फत त्याच्यामध्ये एफ आर दाखल करणार. कारण असे खूप लोक आहेत की जे आज तर आमच्या ऑफिसला शंभर दीडशे लोक पुन्हा येऊन गेले की आम्हाला जाणून बिरून वेटीस धरत आहेत, आमचे एक नाव असताना सुद्धा आम्हाला विनाकारण नोटीस दिल्यात.
एफ आय आर कोणावर करणार?
एफ आर आम्ही तहसील प्रशासन आणि संबंधित ज्यांना तक्रार दिली कुठलेही पुरावे न देता त्यांच्यावर पण आम्ही गुन्हा दाखल करायला लावणार.
सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केले आहे की जसं विरोधी पक्ष नेते तथा माजी आमदार विजय भांबळे यांनी काही दिवसापूर्वी निवेदन प्रशासनाला दिलेली होती आणि चौदा ते सतरा वर्षाच्या मुलांची नावे मतदार यादीमध्ये बोगस कागदपत्राच्या आधारे टाकत आहे. त्या अनुषंगाने आम्हाला पण वाटलं की बाबा काहीतरी वाईट होऊ नये म्हणून आम्ही तीन लोकांच्या मार्फत या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती आणि कोणत्याही अशा जाती, धर्म किंवा अल्पसंख्याक असं आम्ही भेदभाव केलेला नाही असं त्यांचं म्हणणं होतं. याबद्दल तुम्हाला काय वाटते?
बरोबर आहे. तर जे आपलं एवढंच म्हणणं होतं की जे सोळा वर्षाचे असेल, सतरा वर्षाचे असेल, हे आम्हाला जिंतूर शहरातील ग्रामीण भागामधून फोन आले की असे असे नाव टाकण्यात येत आहेत. आपण त्याच्या देण्या अर्ज देण्यामागे एकच उद्देश होता की हे मुलं शैक्षणिक शिक शिक्षण घेत आहेत, उद्या यांचं भविष्यामध्ये एखादा असं चुकीचं नाव टाकण्यात आलं, ते जर तहसीलदारांना निष्पन्न केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला तर त्यांचं आयुष्य शिक्ष शिक्षणाचं पूर्ण खराब होईल. त्या कारणानं भांबळे साहेबांना त्यांच्या काळजीपोटी हे तक्रार दिली होती की अशा घटना घडू नये. आणि दुसरा मुद्दा राहिला तुमचा, त्यांना समाजाचं नाव घेतलं नाही म्हणतात, तर त्यांनी जे अर्ज दिलेत त्या अर्जासोबत त्यांनी यादी जोडली, त्यामध्ये दोन ते अडीच हजार लोकांची नावाची यादी आहे. त्याच्यामध्ये बहुसंख्य म्हणजे नव्वद टक्के मुस्लिम समाजाचे अल्पसंख्याक लोकांची नाव आहे.
ते पुरावे तुम्हाला तुम्हाला तुमच्याकडे आहे का ते?
हो, पुरावे आहेत ना आमचे, हे देण्यात दिलेले तक्रारी सुद्धा आहेत आणि त्याची यादीची नाव सुद्धा आहेत आमच्याकडे.
म्हणजे ते निवडणूक विभागाने दिले तुम्हाला का?
आम्ही निवडणूक विभाग तिथून अर्ज देऊन काढून आणले त्या माणसाने.
अच्छा, त्याच्यामध्ये काय आहे म्हणजे दिलेल्या त्यांच्या?
हो, त्याच्यामध्ये असे त्यानं दिलेल्यामध्ये त्याच्या पुढं जे फक्त अर्ज आणि ते नावाची यादी दिली, त्याच्यामध्ये कुठेही समजा तुमचा एक यादी क्रमांक एकशे यादी क्रमांक टाकण्यात आलेला नाही किंवा तुमचा प्रभाग क्रमांक टाकण्यात आलेला नाही,
भाग क्रमांक.
भाग क्रमांक टाकण्यात आलेला नाहीये.
बरं, याबद्दल तुम्हाला निवडणूक विभागाला आवाहन करायचं.
निवडणूक विभागाला एकच सूचना करायची की सदरील कोणताच घटक हा समाजाचा मतदान या मतदार हा मतदानापासून वंचित न राहायला पाहिजे. आणि असंच जर एखाद्या राजकीय दबावापोटी जर तुम्ही अशी खोटे कामं करत असाल तर याचं उत्तर आम्ही रस्त्यावर उतरू, कायदेशीर कारवाई करू, तुमच्या कोर्टामार्फत गुन्हे दाखल करू.
काल तहसीलदार राजेश सरोदे यांच्याशी मी संवाद साधला होता आणि त्यांना पण एक प्रश्न केला की सध्या काही पुरावे नसताना आपल्याकडून नोटीस बजावण्यात आलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा आमचं काम असतो की याचिका करताना या आक्षेप घेतल्यानंतर आम्हाला नोटीस देणं भाग असतो आणि जे जर खरंच वास्तविक असेल, सत्य असेल तर त्यांची नावे अजिबात उडणार नाही. निवडणूक आयोग कोणाचेही जाणून बुजून मतदानातून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही.
ठीक आहे, आपण बघितलं असेल वीस पंचवीस वर्षामध्ये खूप लोक आता चाठांमधील असतील, कौसडीमधील असतील, वय वरिष्ठ लोकांना सुद्धा नोटीस देण्यात आलेल्या आहेत. आपण विचार करायला पाहिजे की त्यांनी एकवीस वर्षापासून आतापर्यंत खूप वेळा मतदान केलं आहे. ते सुद्धा त्या तहसीलमध्ये आले होते, त्याने आम्हाला स्वतः सांगितलं की आमचं इतकं इतकं वय असताना, इतके वर्ष आम्ही मतदान केलेलं असताना विनाकारण आम्हाला परेशान करायले. आणि तहसीलदारचं म्हणणं येत येत असेल की बाबा आपण यांना नोटिसा देण्याचं कारण हे, तर आमचं काय म्हणणं आहे बाबा एका प्रभागामध्ये सारखे नावं किती असू शकतात, दहा ते पंधरा, एवढे तालुक्यामध्ये अडीच हजार नावं एकसारखे असू शकतात का, असं तुम्हाला वाटतंय का? हे चुकीचं आहे ना.
या ठिकाणी जिंतूरमध्ये गंगाधर बोर्डीकर सभापती यांनी हे सांगितले की विरोधक हे जाणून बुजून अफवा पसरत आहे की मुस्लिम मतदारांची नावे आमच्याकडून उडणार अशी.
ते यादीमध्ये बघितलं का नव्वद टक्के मुस्लिम लोकांचे नाही नाव आहेत. आम्ही म्हणत नाही, ते त्यांचे कार्यकर्ते गोविंद दायमा, संतोष देशमुख, प्रसाद काटे याने त्या अर्जासोबत जी यादी दिली त्याच्यामध्ये नव्वद टक्के मुस्लिम लोकांची नाव आहेत.
ती यादी दाखवू शकता का?
हा, बिलकुल दाखवू शकतो तुम्हाला यादी, बिलकुल बिलकुल. तुम्हाला सगळं यादी, अर्ज वगैरे सगळं देतो मी तुम्हाला. मधील एका आसोल्यामध्ये एका मुस्लिम भाईचा नंबर आपण बघितला असेल, या या यादी क्रमांक अनुक्रमांक दोनशे छत्तीस आहे आणि भाग क्रमांक पंच्याण्णव आहे, बरोबर आहे.
छत्तीस दोनशे
हे दुसरीकडे सुद्धा त्याचा तोच यादी क्रमांक आहे, अनुक्रमांक दोनशे छत्तीस आहे, भाग प्रभाग क्रमांक पंच्याण्णव आहे, त्याला पण नोटीस देण्यात आली. मग आता हे प्रशासनाचं चुकीचं काम आहे ना.
नोटीस कुठे?
मानकेश्वर मधले विषय हा तो माणूस घेऊन आला होता, ते पण मी तुम्हाला देतो मी नोटीस.
नोटीस कुठे? द्या ना.
शेख युसुफ निजाम आहे, मानकेश्वर.
मानकेश्वर हा हे नोटीस. हे असं चुकीचं काम आहे ना. असं आमचं म्हणे दोन नावं असली तर बिलकुल त्याचं ठेवू नका, असं नियमानच काम व्हायला पाहिजे. पण विनाकारण एक नाव असताना
सगळं समज.
आणि सगळ्या माझं म्हणणं आहे कोणत्याच एका समाजाला टार्गेट नाही करावं. हे त्याचं नोटीस आहे आणि एक सिंगल नाव आहे त्याचं, दुसरीकडे कुठं नाव नाही त्याचं.
जिंतूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज दिनांक एक सप्टेंबर रोजी त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान या जिंतूर शहरामध्ये जे काही निवडणूक विभागाकडून काही नागरिकांना नोटीस देण्यात आलेली आहे. दरम्यान या ठिकाणी त्यांचं म्हणणं असं आहे की भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने जाणून बुजून या ठिकाणी मुस्लिम समाजाला मानसिक त्रास देण्यासाठी व मुस्लिम समाजाचे नाव मतदार यादीतून वगळण्यासाठी या नोटीस देण्यात आल्याचा आरोप या ठिकाणी त्यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. दरम्यान दुसरी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की निवडणूक विभागाने देखील या ठिकाणी ज्या मंडळीने आक्षेप घेतला त्या मंडळीकडून हवे तसे त्यांनी पुरावे दिले नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे निवडणूक विभागाने या ठिकाणी ज्या लोकांना नोटीस दिलेली आहे ठिकाणी कोणाचेही नाव वगळण्यात येऊ नये असे या ठिकाणी उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे याच्या वतीने सांगण्यात आलेला. पुढील भाग असा आहे की सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि जिंतूरमध्ये सध्या निवडणुकीच्या मतदार नाव नोंदणी व वगळणी या बाबतीमध्ये जो वाद सुरू आहे त्यामध्ये आणि निवडणूक विभाग आता या आक्षेप घेतलेल्या मंडळीचे नाव वगळतो का ठेवतो हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अली.